झिरो टॉलरन्स या भूमिका ठेवण्यात आलेली आहे. लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टिकोनातून कोणताही महत्त्वाची गंभीर घटना घडलेली नाही आणि प्रशासकीय दृष्टिकोनातून आमच्याकडे 2024मध्ये 7 नवीन पोलीस स्टेशन मध्ये 816 नवीन मनुष्यबळ मिळालेले आहे. 193 कोटी रुपयाची नवीन CP ऑफिसची सँक्शन झालेली आहे आणि 29 कोटीची नवीन बंड गार्डन पोलीस स्टेशनची इमारत सँक्शन झालेली आहे आणि शहरात अंदाजन 2800 नवीन कॅमेराज चे 438 कोटी रुपये त्याबद्दल सँक्शन झालेली आहे. 2025 साठी काही आम्ही आमच्यासाठी रोडमॅप ठरवलेले आहे आणि त्या रोडमॅपच्या अनुषंगाने वेगवेगळे कारवाई करण्याची नियोजन सध्या आहे. आत्ताची रोडमॅप जे आहे ते जरी टेंटेटिव्ह असतील तरी पुढचे काळात त्यामध्ये काय बदल करण्यात येईल त्या अनुषंगाने कारवाई होईल. माननीय मुख्यमंत्री यांचे 100 दिवसाची जी एक टार्गेट, एक योजना राबवण्यात आलेली आहे, त्या दृष्टिकोनातून पोलीस स्टेशन आणि परिसराची साफसफाई आणि आमचे सर्व पोलीस स्टेशन 2025 मध्ये ISO certification मिळतील या लक्ष ठेवून आमचे काम सुरू करण्यात आलेली आहे. जे ईज ऑफ बिझनेस आहे ते ईज ऑफ बिझनेसमध्ये जे पोलीसकडे जे तक्रारदार येतात त्याचे कसे सीमलेस ॲक्शन होईल यासाठी उपाययोजना करण्यात येत आहे. आमचे पोलीस वेबसाईटचे जे काही सेक्युरिटी फीचर्स वाढवून त्यामध्ये हॅकिंग इत्यादी होणार नाही आणि वेबसाईट आणखी काय इंटरॅक्टिव्ह होतील यासाठी उपाययोजना करण्यात येईल. जे काही एम्युनिटीज आहे, तक्रार अर्ज आणि गुन्ह्याची क्विक डिस्पोजल याबद्दल मोहीम सुरू करण्यात आली असून 2023 आणि तत्पूर्वीचे सर्व प्रकरण, गुन्ह्याची प्रकरण आणि अर्जची निपटारा हे 15 फेब्रुवारीपर्यंत होईल यासाठी मोहीम ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे. 2023चे सर्व प्रकरण काढल्यानंतर 2024चे सप्टेंबरपर्यंतची सर्व प्रकरण 15 एप्रिलपर्यंत निपटारा होईल या लक्ष ठेवून पोलीस दल काम करत आहे. एम्युनिटीज जे आमचे पोलीस दलांसाठी आणि येणारे तक्रारदारांसाठी जे काही एम्युनिटीजची गरज आहे त्या एम्युनिटीज, ड्रिंकिंग वॉटर किंवा टॉयलेट फॅसिलिटीज त्याबद्दलची उपाययोजना करण्यात येत आहे. वरिष्ठ अधिकारी जास्तीत जास्त लोकांशी मिळून स्पॉट व्हिजिट्स करून, फील्ड व्हिजिट्स करून लोकांची अडीअडचणी समजून निपटारा करण्याची ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे आणि आमचेपासून आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी अशा प्रकारचे इंटेन्सिव्ह फील्ड व्हिजिट्स करतील. इन्व्हेस्टमेंट प्रमोशनसाठी एक सेफ एन्व्हायरमेंटचे दृष्टिकोनातून वेगवेगळे स्टेक होल्डर्स, क्रेडाई असतील, इंडस्ट्री असोसिएशन असतील, IT क्षेत्र असतील, कॉल सेंटर्सचे हे असतील, सराफा असोसिएशन, अशा वेगवेगळे असोसिएशन्स ज्यांना एक सेफ एन्व्हायरमेंट द्यायची, त्याच दृष्टिकोनातून इंटरॅक्शन पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आम्ही आमच्यासाठी क्राईममध्ये एक टार्गेट ठेवलेले आहे की यावर्षी मर्डर्सचे प्रमाण जे 2024मध्ये 93ची होती, आता यांना 75वर आणण्याची, म्हणजे 6.25 murders per month या रेटनी मर्डर्सला कमी करायची या दृष्टिकोनातून उपाययोजना करायची आम्ही आमच्यासाठी, आमचे दलांसाठी उद्दिष्ट ठेवलेले आहे. विमेन सेफ्टीसाठी इम्प्रूव्ड एन्व्हायरमेंट, सायबर पोलीस स्टेशनचे कॅपॅसिटी बिल्डिंग, ट्रेनिंग आणि नवीन सॉफ्टवेअर्स आणि हार्डवेअर्स, स्ट्रीट क्राईम्समध्ये रिडक्शन आणि फायर आर्म्सचे पूर्णपणे वापर बंद करणे, इम्प्रूव्ड रिस्पॉन्स, डायल 112चे जे सध्या 7 मिनिटचे आमचे रिस्पॉन्स टाइम आहे ते 5 मिनिटाची खाली जायला पाहिजे, अशा प्रकारचे उद्दिष्ट आम्ही आमच्यासाठी ठेवलेली आहे. पोलीसचे पेट्रोलिंगचे विजिबिलिटी वाढवण्यासाठी एक कॉप कॉन्स्टेबल ऑन पेट्रोल 24, म्हणजे 24 आवर्स अशा प्रकारची एक नवीन योजना क्राईम ब्रांचचे अंडरमध्ये सुरू करण्याची नियोजन करण्यात आलेली आहे. जे बीट मार्शल, जे एक्झिस्टिंग पोलीस स्टेशन स्तरावरचे जे बीट मार्शल्स आहे ते रिप्लेस करून सेंट्रली क्राईम ब्रांच आणि police control room monitored motorcycle patrolling आणि 39 फोर व्हीलर्स पेट्रोलिंग, जे विजिबल स्पॉट्सवर वेगवेगळे वेळेवर प्रॉमिनंट स्पॉट्सवर फोर व्हीलर्स उभे राहतील आणि two wheelers QR code based patrolling करतील, अशा प्रकारची एक नवीन योजना विचाराधीन आहे. ते लवकरात लवकर त्याचे एक फ्लॅग ऑफ आणि इनॉग्रेशन करण्याची इच्छा, करण्याचे नियोजन आहे. जुवेनाइल्स क्राईमला हँडल करायसाठी जे जे कायदेशीररित्याने कारवाई होत आहे, त्याचे व्यतिरिक्त एक सोशल कम्युनिटी पोलिसिंग म्हणून मिशन परिवर्तन, ज्यामध्ये लहान मुलेला जुवेनाईल जे डेलिंक्वेंट्स आहे, क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजमध्ये सामील होते, असे अंदाजन लोकांना, मुलांना आयडेंटिफाय करून त्याचे कॅपॅसिटी बिल्डिंग, त्याचे वोकेशनल ट्रेनिंग देऊन त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणून त्यांना जॉब्स किंवा त्याचे कडून काही स्मॉल स्केल, शायद स्मॉल स्केल इंडस्ट्री सारखे त्यांनी वापरून ते काय त्याचे वापर करता येईल, जेणेकरून ते मेनस्ट्रीममध्ये राहील, अशा प्रकारचे मिशन परिवर्तन सुरू करण्यात आलेली आहे. आणि मिशन निर्धार जे अँटी ड्रग कॅम्पेनसाठी, म्हणजे त्यामध्ये ड्रग मॅन्युफॅक्चरर्सचे व्यतिरिक्त ड्रग पेडलर्स आणि ड्रग कन्झ्युमर्स, आणि ड्रग कन्झ्युमर्समध्ये कोणता वेळी, कुठे, कधी आणि त्याचे जे एडिक्ट्स आहे त्याचे डी एडिक्शन, अशा प्रकारचे कॉम्प्रिहेन्सिव्ह उपाययोजना ड्रग फ्री शहर करण्याच्या दृष्टिकोनातून नियोजित आहे.
टेक्नॉलॉजी इन पोलिसिंगमध्ये ऑलरेडी आमची टार्गेट आहे की जे 480 कोटी रुपये जे फेज 2 मध्ये सँक्शन झालेली आहे, आमचे प्रयत्न राहील की हे 2800 कॅमेराज यावर्षी डिसेंबर अखेरपर्यंत गो लाईव्ह होतील आणि त्याचे वापर प्रत्यक्ष सुरू होतील. बोपदेव घाट आणि इतर 17 आणखी घाट्स जिथे एक सेफ्टी नेट तयार करायची आहे, ती 82 कोटीची प्रस्ताव गेलेली आहे. आमची एक टार्गेट राहील की यावर्षी या सर्व घाट्सला CCTV, lights, panic buttons, mobile connectivity अशा प्रकारचे सर्व उपाययोजना हे शहराचे सर्व घाट्सवर होते. इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम बद्दलचे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आलेली आहे. आमची हे प्रयत्न राहील की यावर्षी पुणे शहरासाठी हे ITMS शासनाकडून मंजुरी घेऊन त्याचे टेंडर स्टेजपर्यंत यावर्षी आणू. यामध्ये इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम जर झाला मंजूर तर हे पुणे शहर देशाचे प्रथम शहर होईल ज्यामध्ये पूर्ण ट्रॅफिक जंक्शन्स हे ऑटोमेटेड सिग्नल सिस्टमवर काम करतील. ऑटोमेटेड सिग्नल सिस्टम म्हणजे सिग्नल्सला कोणताही मॅन्युअल हस्तक्षेप न होता ते सिग्नल्स एकमेकांशी बोलतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि हिस्टॉरिकल ट्रॅफिक डेटाचे आधारेवर आणि त्या दिवशीचे ट्रॅफिक फ्लोचे आधारेवर सिग्नल्स ऑटोमॅटिकली टायमिंग्स ॲडजस्ट करून आपोआप सिग्नल टायमिंग सिग्नल सिंक्रोनाइज्ड स्थितीमध्ये ते ऑपरेट होतील. ही प्रमुख फीचर इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टमची राहील. यामध्ये ग्लोबली जे बेस्ट पॉसिबल अल्गोरिदम्स आहे, जे अशा प्रकारचे स्पीकिंग सिग्नल्स, टॉकिंग सिग्नल्स, एकमेकांशी इंटरॅक्टिव्ह सिग्नल जे काम करत आहे त्याचे स्टडी पण सुरू करण्यात आलेली आहे. आणि अंदाजन 600 ट्रॅफिक सिग्नल्स पुण्या शहराची म्हणजे पुणे पोलीस आयुक्तालयाचे हद्दीचे या इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टममध्ये राहतील अशा प्रकारचे नियोजन आहे. या सिग्नलिंग सिस्टम सुधारण्याचे व्यतिरिक्त हे ITMS चे वापर camera based evidence based enforcement आणि त्याचे व्यतिरिक्त एक ट्रॅफिक प्लॅनिंग चे दृष्टिकोनातून व्हेक्युलर काउंट आणि व्हेक्युलर क्लासिफिकेशन स्टडी आणि कॅरेज वेजची कॅपॅसिटी कसे वाढवायचे, तसेच potholes, bottlenecks, missing links, undulating surfaces जे रस्त्यावरची आहे त्याचे पण मॉनिटरिंग आणि मॅपिंग हे ITMS सिस्टममधून होईल अशा प्रकारचे नियोजन आहे. यावर्षी आम्हाला आमची सध्या प्रस्ताव कन्सल्टंट नेमण्यासाठी गेलेली आहे. जर शासनाने इन प्रिन्सिपल अप्रुव्हल देऊन कन्सल्टंट नेमले तर 3 ते 4 महिन्यात याचे DPR तयार करून टेंडर फ्लोट करण्यात येईल, अशी प्रकारचे नियोजन आहे. आमचे पोलीस स्टेशन यावर्षी आम्ही कमीत कमी 10 नवीन पोलीस स्टेशनची इमारत सँक्शन करून नवीन पोलीस स्टेशन बिल्डिंग.